म्हणजे आता पण तिथं नव्हता ते आता माझा टाकला.
कोण आहेत गार्गी साहेब? कोण नाही सर.
मी आहे मी. मला निवेदन दिलेलं मिळालं असेल.
हो हो आता तुम्ही ऑफिसला गेले होते ना, मी ते इकडेच निघालेलो होतो.
हो.
हा, दिलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. ते
शिक्का द्यायला तिथं म्हणजे
बरं, आता काय आहे तुमचं?
हे लायसन्स, लिगल लायसन्स आहे.
हं, बरं. हां, मग लिगल लायसन आहे.
हो, त्याचं सॅम्पल वगैरे काढतोय मी आता.
हां, कुठल्या कुठल्या परवानग्या घेतल्यात त्यांनी लायसन असताना?
कशाच्या?
हे लिगल लायसन जे आहे म्हणताय ना, त्यांनी कुठल्या कुठल्या परवानग्या घेतल्यात?
हां, ज्या लायसन्सीसाठी आवश्यक असतं ते अधीक्षक कार्यालयाने दिलेलं आहे.
हं. हां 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 त्या परवानग्या त्यांना दिल्यात का त्या
लिगल लायसन्स नंबर एक आहे याचा. लिगल
आणि नगरपंचायतमध्ये मधून परवानगी घेतलेली आहे का त्यांनी?
चौकशी करा.
इथं जर का नगर वडगावच्या हद्दीत चालवत आहे,
नाही, जे आवश्यक असलं ते तर आता ते अधीक्षक कार्यालयाने दिलेलं आहे ना लायसन्स.
हं, हं. नाही, ठीक आहे.
ते जरी असलं तरी वडगाव नगरपंचायतची एक पाहिजे ना त्यांच्याकडे. इथं जर का चालवत आहेत ते ती पण नोंद पाहिजे, ती पण दाखवा.
नाही, थांब ना, त्यांनी कुठल्या परवानग्या घेतल्यात ना त्या आम्हाला दाखवा पहिल्या. आणि हां हां मग काय असेल ते आम्हाला दाखवा.
नाही, इथं तर नाही दाखवू शकत मी. लायसन्स दाखवू शकतो, लायसन्स दाखवतो मी तुम्हाला.
हां हां बरं, ज्या परवानग्या घेतल्यात त्या परवानग्याच्या नियमानुसार हे आता आहे का इथं?
नियमानुसार आहे.
हं.
बरं, ही शेजारी जी धार्मिक स्थळ आहे, मागं न्यायाधीशांचं मागं घर आहे, त्या घराला लागून हे केंद्र चालतंय तुमचं, हे नियम नियमाला धरून आहे का?
एक कॉपी तुमच्या ऑफिसला दिली मला.
नियमाला धरूनच असेल साहेब, त्याच्याशिवाय दिले जात नाही लायसन्स.
हां, तुम्ही असं आता लि लेखी स्वरूपात देऊ शकता का की हे नियमात आहे आता?
हा, हे नियमानुसार आहे, हे नियमात आहे.
हां, आहे
बरं, आता मी
हो
नक्की?
तुम्हाला एक सांगते
हो हो हो.
बर,
त्याच्या ह्याच्यावरती की आता जरी त्यातला जो नियम आहे,
हे का आजचं नाही आहे, आधीपासूनचं लायसन्स आहे.
नाही ठीक आहे, आम्हालाही कळतंय ते.
नाही नाही मी एक तुम्हाला एक वेगळं ना नियम सांगतेय की नियम त्या
सर सर लायसन असतं.
निरीक्षकांना दिली तुम्ही?
ह्याच्याप्रमाणे आहे ना की जर का लोकांना काही त्रास होत असेल तर ते रद्द करण्यात येतं आणि त्याच्यासाठी आता कारवाई करून ते
तर हो ना, तर त्याच्यासाठीच तर कारवाई करतोय ना आपण.
तुमच्या दोघांना दिले
रद्द झालं पाहिजे. आणि जर का नाही झालं तर लेडीज लोक बाकीच्या ज्या कोणी महिला असतील मी घेऊन येणार आमच्या पद्धतीने, मग आम्ही काय करायची ती कारवाई करून ते पूर्ण उद्ध्वस्त करून टाक.
शिक्का घेऊन येतो तुमच्या ऑफिसला.
इकडं आणा ते नगरपंचायतचं नोटीस.
त्याचा व्यवस्थित
नगरपंचायतची जर या धंद्याला कुठलीच परमिशन नाही आहे तर तुम्ही कसं काय म्हणता नियमात आहे?
त्यांची पण पाहिजे ना इथून.
हा,
नगरपंचायतीची परवानगी लागत नसेल म्हणून सुरू केलं.
कशी लागत नाही असं कसं?
लागती ना, लागती ना, एन ओ सी
हा,
व्यवसाय करताय ना साहेब?
लागती. मी उपनगराध्यक्ष आहे साहेब.
तुम्ही न तुम्ही व्यवसाय करताना तुम्ही तुमचा
व्यवसाय करताय.
न हरकत दाखला पाहिजे त्यांचा.
न हरकत दाखला तुम्ही नगरपंचायतकडनं घेतला पाहिजे का नाही घेतला पाहिजे?
हे नियमात येते, या सगळ्या नियमात येते.
हा,
चौथा नियम पण दाखव त्यांना.
ते जर तसं नसेल तर ते रद्द होईल.
नाही रद्द नाही, हे काढूनच टाकायचं.
रद्द नाही, ते काढून टाका.
नसेल असं नको सर.
तुम्ही
काय
तुम्ही आहे ना आता
पहिल्यांदा साहेब
होतं आता तुम्ही आता काय म्हणताय, सर्व लिगली म्हणताय,
त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम करू नका, हे
हे पहा साहेब,
तुम्ही म्हणताय सगळं लिगली.
लक्षात घ्या.
आम्ही येऊ.
आता ह्या लोकांना कसे परवाने दिल्यात, कसे यांचे निलाव झाल्यात, कसे यांची ताडीची सगळी झाडं तुम्ही बोगस दाखवल्यात, हे सगळ्या गोष्टींपर्यंत जायला लावू नका. आमचं प्रामाणिक मत आहे, हे इथलं अनधिकृत शेड आहे, या शेडमध्ये हा अवैध धंदा आहे, हा इथनं निघाला पाहिजे.
तालुक्यात
आणि महिलांना खूप त्रास होतो ह्या सगळ्यामुळं.
इथून येणारे जाणारे
इथून आम्ही
नाही सांगितलं ना तुम्ही,
आणि सगळ्यात आधी मार्केट प्लेस आहे इथं.
येऊ शकत नाहीये ना, दुपारच्या टायमिंग मध्ये इथे येऊ शकत नाही आम्ही.
हे असले घाणेरडे प्रकार नकोच आहे. इथं सगळ्यात जास्त
एवढी लोक इथं पीत बसलेली असतात, पंचवीस तीस लोक अशी बसलेली
हे सगळ्यात पहिलं काढून टाकायचं तुम्ही दोन दिवसाच्या आत. तुम्ही
मी रस्त्यात झाड
असतात.
ते सांगू नका, त्याची आम्हाला सांगू नका.
एक लेडीज कशी काय येणार समजा यायचं म्हटलं तर तिकडनं.
हे आहे ना आपल्याला जोडलेलं आहे ना.
बाजाराची मेन जागा आहे ती सगळ्यात आधी.
त्यांना जोडून दिलंय ते, घ्या ते ओरिजिनल त्यांच्याकडनं.
सगळं तुमच्या ऑफिसला ठेवलंय, ते शिक्का घेऊन येतो. मला शिक्का करतो.
याला कुठलाही न हरकत व्यवसाय दाखला दिलेला नाहीये. हे सगळं पत्र्याचं शेड हे बेकायदेशीर आहे. तुम्ही कसं काय कायदेशीर ठरवताय?
त्याची सगळी चौकशी,
तुम्ही
हे पहा,
ही सगळी चौकशी होईल आणि त्याचं परिपूर्ण.
धार्मिक धार्मिक स्थळापासून किती अंतर पाहिजे याला?
किती मी किती अंतरावर आहे? तुम्ही काय बाकीच्या ठिकाणचं तुम्ही विचार करू नका. हे वडगावचं मुख्य ठिकाणी आणि या ठिकाणावरती हे सगळे जर कारभार चालत असेल तर हे चुकीचं आहे.
नाही, बिलकुल ते जर
तुम्ही त्याच्यावरती एकदम चुकीच्या पद्धतीने माहिती देताय की हे कायदेशीर जरी असलं तरी त्याला तो अधिकार नाही इथं.
थोडा वेळ फोन करतो का?
याच्यावरती स्थानिक लोकांनी, महिलांनी पण इथं आहे ना ह्याच्यावरती केलेले आहेत की नाही पाहिजे म्हणून आहे, पण आजपर्यंत हे
हां, फोन करतो थोड्या वेळात.
नाही, हे काढून टाकायचं पहिलं तुम्ही.
कशामुळे कुणाच्या आशीर्वादामुळे चालू आहे ना ते पण सगळं बाहेर काढायचं की कशामुळे चालू आहे हे.
आणि हे अधिकारी सगळे त्यांना मिली भगत आहे अधिकाऱ्यांचीच, आमचा आरोप आहे.
खूप लोकांना त्रास झालेला आहे महिलांना.
आणि हे सगळं आम्ही सिद्ध करू. कोण लोक तुमची इथं येतात ना महिन्याला आम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आणि तुम्ही कसे निलाव करता शेतबा
सगळ्यांचे व्हिडिओ आमच्याकडे आहेत. सगळ्यांचे व्हिडिओ, कोण कोण येते, कोण काय घेतंय, कोण घेऊन जाते, सगळ्यांचे व्हिडिओ नंबर्स आहेत आमच्याकडे. त्या माणसांचे नावं पण माझ्याकडे आहेत.
हा आता तुम्ही म्हणताय किती भेसळयुक्त आहे, तुम्ही त्याचा घेतलाय का सॅम्पल?
सॅम्पल मागच्या महिन्यातच घेतलं
घेतला काय आहे? मग मला सॅम्पलचे रिपोर्ट द्या ते. आम्ही पण सॅम्पल घेतलं तर आमच्याकडे पण रिपोर्ट आहे.
चालेल,
तुम्ही ते रिपोर्ट आम्हाला द्यायचे सगळे.
बिलकुल देऊ.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे कायद्याच्या बाहेर आहे. तुम्ही ते कायद्यात आणण्याचा प्रयत्न करू नका. तुमचे लागे बांधे असतील ते आम्हाला ते त्याच्याशी देणं घेणं नाही.
काहीच नाही, काहीच नाही, संबंधच नाही त्याला लागेल.
इथं लोकांच्या इतक्या तक्रारी आहेत, इतक्या महिलांना त्रास आहे, इथं रोज वादविवाद आहेत, भांडणे आहेत, धार्मिक स्थळे आहेत, रोज आमची मुलं इथं खेळतात.
रेल्वे स्टेशन आहे, गुरुवारचा बाजार आहे.
हा लहान मुलं
हा रोज एवढ्या
पाच सहा पाच सहा
खेळतात तिथं.
महिला इथून जातात.
महिन्यापूर्वी इथं एक महिलेचं इथं मर्डर हे झालेलं होतं, इथून पडलेलं होतं. आज जर का तो आज हा दुर्दैवाने ह्या लहान मुलाचं पण हे झालं, त्याला जबाबदार नक्की कोण आहे?
इथून दारू घेऊन इथं ब- बसून पितात. तिथं बघा आता किती जण बसले त्या झाडाखाली, बघा बरं किती जण दारू पिऊन बसले.
आज जर का इथं दिवसाचं जायचं म्हटलं ना तरी तिथून महिलांना जायचं सेफ नाहीये. इथून रेल्वे स्टेशन आहे, आज सगळ्या गोष्टी आहेत. कसं जाणार येणार? कुठली लेडीज मुलगी असेल, पहाटे लोकलला जावं लागतं, रात्रीचं जावं लागतं, कसं जाणार येणार ते सांगा ना. आजपर्यंत काय ह्याच्यावरती कोणी दखल घेतली नाही.
किती लिटर निघते रोजची तुमची ताडी? विकताय किती तुम्ही? हा कुठून आणताय?
मी काही विकत आहे, व्यवस्थित पूर्ण चौकशी होईल त्याची.
हा अहो आम्हाला माहिती आहे, इथलं सगळे आमच्याकडे ना व्हिडिओ आहेत. हे आज आम्ही आज नाही याची माहिती घेतलेली. सगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही अडचणीत येणार आहे हे लक्षात घ्या.
आणि तुम्ही जर काय ना तुम्ही जर का म्हणत असताल की इथं,
माझा शब्द ध्यानात ठेवा. तुम्ही यांच्या पाठीशी उभा राहत असाल ना, तुम्ही अड तुम्हाला अडचणीत आणणार आम्ही.
बिलकुल यांच्या पाठीशी,
साहेब लक्षात घ्या,
आम्ही सगळी चौकशी करणार
बिलकुल पाठीशी उभे राहणार.
साहेब लक्षात घ्या, पत्र तुम्ही वाचलेलं आहे का नाही तेवढं सांगा.
याच्यामध्ये किती तुम्ही निलावात,
पत्रामध्ये बाकी सगळा उल्लेख केलेला आहे, व्यवस्थित केला ना.
वाचलं ते वाचलं.
आम्ही सगळ्यांवर हे लावणार आहे, सगळ्यांना म्हणजे सगळ्यांची चौकशी करणार.
आणि जर का तुम्ही म्हणता ना त्यांचे लायसन आहेत त्यांच्याकडं, आणि त्याच्या व्यतिरिक्त इथं अजून काय काय चालतं ती पण चौकशी करा. आमच्याकडे ती पण माहिती आहे सगळी की इथं काय चालतं आणि काय नाही ते म्हणून.
चालेल,
तुम्ही किती दिवसात कारवाई करणार ते सांगा.
लगेच तात्काळ कारवाई होईल.
हे सगळं काढून टाकायचे सगळ्या गोष्टी इथल्या ठेवायच्या नाही, हे बेकायदेशीर आहेत.
नाही ते लायसन्स रद्द करण्यासाठीच अहवाल सादर करू.
हा लायसन तर रद्द झालंच पाहिजे. नियम व अटींचा त्यांनी भंगच केलेला आहे हे लक्षात घ्या.
सस्पेंड
आमच्याही नगरपंचायतच्या केल्यात आणि तुमच्याही नियम व अटींचा भंग केलेला आहे.
दाखवा ना.
इथं त्रास होणार लोकांना, जर त्यांचा नियमाने त्रास होत असेल तर असले लायसन तुम्ही त्वरित रद्द केले पाहिजे यांचे.
काय पंचायतीचा नियम आहे.
आता हे आमच्या नगरपंचायतचे नियम अटी काय तुम्ही हेही वाचा, तुम्हाला लक्षात येईल. आणि त्याच्यापेक्षा तुमच्या नियम व अटींमध्ये त्यांनी बांधील राहिलं पाहिजे.
चालेल,
इथं त्वरित हलवायचं, नाही तर तुम्ही अडचणीत
निश्चित त्याच्यावर कारवाई.
हे सगळं तुमच्या खात्याच्या संरक्षणाखाली चाललेलं आहे.
याल एवढं नक्की.
तुम्ही दोन दिवस तुम्हाला वेळ देतो, दोन दिवसात तुम्ही भुईसपाट करा, नाही तर आम्ही येऊन भुईसपाट करू.
आम्ही करणार हे तुम्हाला आता सांगतोय.
भुईसपाट करता येणार नाही, पण त्याच्यावर
करा तुम्ही
हा
चौकशी चौकशी करून त्याच्या यथोचित
भुईसपाट करता येईल, अनधिकृत आहे.
का करणार नाही? का करणार नाही?
भुईसपाट आमच्याकडे नाही आहे, ते भुईसपाट तुमच्या नगरपालिकेकडे आहे.
मग कोणाकडे? मग टाळा ठोकायचं काम तुमचं आहे ना?
नगरपंचायतचं आहे,
हो ना, तर मी ते यथोचित अहवाल
ठीक आहे चालेल, नाही तर मग आम्ही आणतो ना
टाळा ठोका,
देणार.
आम्ही घेतो, आम्ही घेऊ करून,
जेसीबी, आम्ही आणतो आणतो
हा
टाळा
जेसीबी,
आपण आपल्या पद्धतीने करून घेऊ.
ठोका तुम्ही त्याला पहिला बंद करा ते, सील सील करा ते, चौकशी
आम्ही आणतो जेसीबी, काही हरकत नाही.
चौकशी
करून सील करून टाका.
चौकशी करून त्याचा अहवाल पाठवून देतो मी तात्काळ.
होसपर्यंत सील केलेलं पाहिजे ते.
तुम्हाला साहेबांनी काय सांगितलं? त्वरित बंद करून टाकायचे.
तात्काळ चौकशी करून अहवाल सादर करा.
हां, आणि त्याचे गुन्हा दाखल करा,
मी
गुन्हा दाखल झाला पाहिजे एन पी डी कायद्या अंतर्गत त्याच्यावरती.
एन पी डीच्या अंतर्गत गुन्हा दाखल करा, नाही तर सगळं मला ते पेपर बाहेर काढावे लागतील पूर्ण माझ्याकडं.
तुमच्या याच्यावर
माहिती अधिकार कायद्याखाली संपूर्ण पेपर मी तयार काढलेले आहेत. मी आम्ही काय डायरेक्ट आलेलो नाही आहे इथं, लक्षात घ्या.
नाही. हे काय साहेबांनी, हो साहेबांनी, हो ना, हो ना, हो ना,
आम आम्ही आमच्या पुढंच पाठवलंय ते,
हां,
नाही माझं बोलणं पण झालं.
ते तुम्हाला माहिती नसेल. हा,
नाही का, तुमचा शिक्का आहे माझ्याकडं.
तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करू.
तुम्हाला माहिती नसेल ना, जरा आमची माहिती घ्या. तुम्ही असले उडवा उडीचे कोणाची जरी पाठराखण करायचं काम करू नका.
यांची पाठराखण अजिबात करणार नाही.
त्यांच्यासाठी तुम्ही नोकरी घालवसान तुमची, एवढं नक्की आहे.
नाही नाही, बिलकुल नाही,
मला सगळं माहिती आहे. या तालुक्यात किती तुमचे ताडी केंद्र सुरू आहे, कशी निलाव पद्धत आहे, सातबाऱ्यावरती झाडं किती आहेत, प्रत्यक्ष प्रत्यक्षात झाडं किती आहेत तुमची तिथं, सगळं माहिती आहे आम्हाला.
बिलकुल नाही.
किती लिटर मध्ये येते इथं, किती लिटर बनती, त्या गोष्टी माहिती आहेत.
कुठल्या ह्याची स्थळपाहणी केली आहे का तुम्ही?
कसा अहवाल तुम्ही देताय,
जे तुम्ही अहवाल देताय की इथे इथे एवढी झाडं आहेत, कोणकोणत्या गावात झाडं आहेत, कुठली स्थळपाहणी केली आहे का?
द्या स्थळ पाणी रिपोर्ट आम्हाला. चला, तालुक्यात किती झाडं आहेत आणि किती ताडे निघते रोजची सांगा.
त्याचा रिपोर्ट येऊ द्या मग आमच्याकडं.
चालेल, हो,
हा,
ह्याच्या ह्याच्यावर आता आहे ना सखोल पूर्ण आहे ना चौकशी केली जाणार आणि आमच्याकडून होणार ती मनसेकडून होणार, पूर्ण चौकशी केली जाणार इथं.
बिलकुल बिलकुल,
आणि एवढ्या दिवस इथं सगळं का चालू होतं, कशामुळे चालू ना, त्याची पण आम्हाला उत्तरं पाहिजेत.
कोणाचे आबय याला
लेखी दे लेखी देता आलं तर लेखी द्या, नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने आहे पुढे हे कसं करायचं.
चालेल, नक्की नक्की करू.
सही शिक्का कोण देणार आहे? तिकडे ऑफिसला माणूस येत होता,
नाही, ते ते तुमच्यासाठी तुम्ही ते उत्तर ठेवा, आम्ही आमच्या पद्धतीने करू.
त्यांना बोलून घेऊ.
तुम्हाला ते बोल त्या गोष्टी आम्हाला तुमच्याशी बोलायचं.
मला त्यांच्या बोलण्यावरून कळतं की आपल्याला नेमकं त्यांचं काय काय करते कारण काय ते हा
हा, तुमचं कळतंय आणि तुम्ही ते उडवा उडी उत्तर दुसऱ्यांना द्या.
किंवा
ते आम्ही एस पी
हा,
उडीचे नाही,
साहेबांकडून आलेलो आहे.
ते आमच्या सारख्यांना देऊ नका तुम्ही. आम्ही काय आहे, आम्ही कसे काम करतोय ना हे तुम्हाला दिसेल येणार का, पण तुम्ही अडचणीत येणार साहेब याच्यामध्ये.
साहेबांचं ते पाठीमागे तोपर्यंत याच्यावरती घ्या.
नाही नाही, निश्चित कारवाई होईल.
जर तुम्ही याला वाचवाय गेले हा तर तुम्ही अडचणीत येणार.
याला का वाचवायचं काहीच कारण नाही मला.
मी आत्ता सांगतो, याचा पाठपुरावा शेवटपर्यंत करणार आणि याच्यामध्ये दोषी असणारे सगळे अधिकारी आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार.
हम्म. निश्चित.
त्या मॅडम आहे ना, महाराष्ट्र मॅडम आहे ना, त्यांना मग त्यांना सांगा फोन करा परत एस पींना म्हणा हे लॉक लावित नाही, त्यांना फोन करा डायरेक्ट
आणि याच्यामध्ये हा नाही
नाही नाही, लॉक
नाही
आत्ताच्या आत्ता
लावूनच घ्यायचं, लॉक
ना, लॉक
लगेच लॉक लावित नाहीत म्हणा.
लावूनच
पाटील साहेब साहेब
हा
जायचं इथून,
हा
पोलीस पाटील साहेब आहेत,
लॉक लावूनच जायचं.
बस फोन करा म्हणा,
त्यांच्याशी पण बोलणं झालं. आणि इकडे
पहिले तुम्ही
त्यांनी
राजपूत साहेब आहेत, त्यांच्याशी
त्यांच्यावरती कारवाई
नंबर आणलेला आहे त्यांना.
बोलणं झालं.
करून दाखवा. हा हा अटक घेतीलच ना, आता आलेत म्हणल्यावर इथं धाड टाकली म्हणल्यावर अटक तर दाखवायलाच लागेल ना.
बऱ्यापैकी त्यांनी आम्हाला सहकार्य तिथं केलं. तुम्ही सहकार्य करा आम्हाला. इथं परत उद्या हे दिसतंय की हे चालू आहे किंवा काय.
कोणाला अटक केले, कोणाला अटक केले तुम्ही आता?
कोणाला?
अटक कोणाला केले आता?
नाही नाही, अटक नाही केली ना.
मग आता तुम्हाला काय मुद्देमाल सापडला नाही का इथं?
हे करतोय ना, नमुने
कॅमेरा तिथं
काय करताय?
घेतोय त्याचे
घ्या ना
नेलं पाहिजे,
नमुने.
पंचनामा करा ना, पंचनाम्याची कॉपी द्या आम्हाला.
माझ्यासमोर आता तुम्ही बोलला.
चला, काय काय सापडलंय तुम्हाला?
कॅमेरा तिथं एक नेऊ द्या ना, डायरेक्ट नेऊ द्या ना कॅमेरा पण एक करू द्या ना चेक काय असतील.
हा नाही तर आम ते पत्रकार करतील त्यांच्या लेवलला, त्यांनी काय काय केले ते कळेल ना आपल्याला, देतील ना लेखी स्वरूपात. आम्ही सकाळचा आमचा सगळा सर्वे झालेला इथला, आमच्याकडे पण त्याचे व्हिडिओ आहेत, काळजीच करू नका तुम्ही. काहीला फॉलोअप केले तरी आमच्याकडे सगळं आहे त्याच्यामध्ये.
घ्या घ्या ना.
दिले ना.
चालेल.
अटक आरोपी नाही आहे, वर्कर आहे.
त्याची एक
करतो मी कारवाई, तुम्ही विश्वास ठेवा ना.
करा करा. नाही नाही केली तरी आम्ही आमच्या पद्धतीने करू, पण तुम्ही अडचणीत याल सगळे. आताच मी तुमच्याशी बोलतोय, परत बोलणार नाही. ते काय करायचं ते आम्ही आमच्या पद्धतीने करू.
थांबू ना वल भाई साहेब, थांबू ना वल.
हां, करा पंचनामा तुम्ही. जे काय आता तुम्ही आले रेड मारली म्हणताय ना, पंचनामा करा.
हो हो
काय काय आढळलं तुम्हाला,
चालेल
काय काय भेटलं सगळं दाखवा आम्हाला.
हा सगळं द्या आम्हाला माहिती व्यवस्थित.
दोन दिवसांनी तुम्हाला भेटू परवा.
नाही नाही, इथं स्पॉटला पंचनामा
चालेल
हो, आता घ्या की.
उद्या पंचनामा
लॉक लावून
आता हे
करा, दोन दिवसात
टाका सगळं.
करून ठेवलं, दोन दिवसांनी काय करता लगेच?
मला तिथले सगळं द्या.
चालेल चालेल
ते आमच्या मनाच्या शांततेसाठी तुम्ही आले का कारवाई दाखवायला? आमची शांतता अशी ना होणार. हे सगळं काढावं लागेल तुम्हाला. हे अनलिगल आहे, हे कुठल्याच नियमात बसत नाही ना तुमच्या ना नगरपंचायतच्या.
बिलकुल.
हे लक्षात घ्या, तुमच्याही नियमात बसत नाही. पण हे तुम्ही पंचवीस वर्ष चालू ठेवलं, हे लक्षात घ्या, हे नियमात बसत नाही. जरी तुम्ही म्हणताय ना त्याला सरकार मान्यता आहे, त्याच्याकडे परवाना आहे, तो तो इथला नाही, त्यांनी तिकडे करायचं. इथं त्याला कुठलीच परवानगी नगरपंचायतनी दिलेली नाहीये.
हो.
तुम्ही देऊ नका ती, तुमचा अधिकार नाही तो तू इथं धंदा कर म्हणून.
त्यांना शेडला दिलेली
धंदा करायचा असेल ना तुम्ही तिकडे त्याला करायला हवा, इथं नाही.
एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे इथं, कोटोबा महाराज तीर्थक्षेत्र जागृत आहे. शंभर मीटरचं अंतर आहे का त्यांनी? नाही, दहा मिनटं, दहा पंधरा वीस पंचवीस मीटरचं.
आठवडे बाजार इथं दहा मीटरच्या अंतरावरती होत.
हजारो लोक तिथं दर्शनासाठी येतात. परवा उत्सव आहे, हजारो लोक येणार तिथं.
सार्वजनिक जागा आहे ती सगळ्यात आधी, महिलांचा वावर जास्त आहे इथं.
हां, त्यांनी हे पाहायचं इथं सगळं. आणि गावाचे तुम्ही हे करता, पाठीमागे न्यायालय, न्यायाधीशांचे निवासस्थान पाठीमागे आहेत, त्याचा जर अभ्यास करायचा तुम्हाला
रहिवासी क्षेत्र आहे, ते मुद्देच सापडणार.
तुम्हाला आहे ना न्यायालयाला उत्तर द्यायला लागेल. आता हे पण लक्षात घ्या, पुढचं सांगतोय मी तुम्हाला. न्यायालय याच्यावरती आता तुम्हाला विचारल हे कसं काय इथं चालू राहिलं, हे याचे पुढचे परिणाम काय आहेत ना हे तुम्हाला अजून माहित नाही.
याची याची कॉपी आम्ही त्यांनाही देतोय. ते असंच नाही की
तुम्हाला वाटतं दरवेळेस तुम्ही जशा कारवाई करताना त्याचीच ही कारवाई आहे, पण हे तुम्हाला नंतर कळेल सगळं काय. तुम्हाला अजून आमच्याबद्दल पण काय माहिती का नाही मला माहीत नाही. तुम्हाला ते सगळं पुढं पुढं जसं येईल ना तुमच्या अंगलट तसं तसं तुम्हाला कळेल. वाचवा त्याला वाचवायचं. तुम्ही जे काय बोलले ना, तुम्ही जे काय बोललेत ना आता ते रेकॉर्ड आहेत आमच्याकडे सगळ्या गोष्टी.
वाचवायचं काही हेच नाही संबंध. हो.
तुम्ही म्हणताय ना त्याला परमिशन आहे, हा लिगल आहे, हा कसा अनलिगल आहे ना आम्ही पण तुम्हाला दाखवतो. आत्ता दाखवले. अजून काही गोष्टी आहेत तुमच्या ज्या म्हणताय ना त्या परवानग्या त्यांनी घेतल्यात नाही घेतल्यात ते आम्ही करू. कुठे आहे मालक याचा?
नगरपंचायतच्या सर्व ह्याच्यात दाखल्याने
मालक कुठे आहे याचा?
कोण आहे मालक? कोण आहे याचा?
दिले, कुठलीच परवानगी नाही, कुठलीच परवानगी नाही.
मालक काय माहिती ल- हे आहे तो नोकर
कोण
कोण आहे?
कामा
आहे तो
कोण आहे?
त्याला घ्या की बाहेर, त्याला
नोकर कामा नोकर
मालकाला? कुठं मालक कोण आहे माहिती आहे का
लावा की टाळा त्याला.
कोण आहे रे इथला?
तुम्हाला?
आहे आहे
मला नरसिंगराय भंडारे गावाकडे गेलाय,
कोण आहे मालक?
गावाकडे गेलेला आहे तो, त्याचं
कुठल्या गावाचा आहे?
कर्नाटकचा.
कोणी आजारी आहे.
कर्नाटक. आणि उद्या इथं कोण आहे?
त्याचा पोरगा आहे ना इथं.
कोण आहे?
इथं मुलगा आहे, ते चिंचोडला गेलाय. कुठे आहे ना इथं?
कुठं?
माहित आहे ना.
आणि
लिंग लिंगराज भंडारे का?
मालक मालक माहित नाही तुम्हाला आणि मालकाचे तुम्ही सांगताय इथं तुम्ही त्यांची बाजू घेताय.
मालक माहिती हो, लायसन्स.
तुम्ही मालक आहे का त्याचे?
मी कशाच काय मालक?
मग कसं काय तुम्ही त्यांची बाजू घेऊन सांगताय?
बाजू कस काय?
तुम्हाला कसं काय कळलं की हे लिगल आहे म्हणून? त्यांनी काय पेपर दाखवले का तुम्हाला?
अहो लायसन्स आहे.
कुठे आहे लायसन?
ए दाखव रे
तुम्ही घेऊन आले का लायसन?
मालक मालक कुठे आहेत?
ए लायसन्स
दाखवा लायसन. आणि ते लायसन कसं दिलंय ना आम्हाला ते पण बघायचंय.
तोच मालक बनून बसला.
दाखवा लायसन आम्हाला.
ते आधीच ते कागदपत्र इथं कसं काय जमा झाले यांची पण?
हा,
लायसन्स
लायसन कुठं पाहिजे?
लायसन तुमच्या ऑफिसमधनं आणलंय का काय?
आणलं असेल येता येतच त्यांनी. काय त्याचे नियम अटी आहेत आम्हालाही कळू दे त्याच्या.
हॅलो.
हो. आता नाही. हम्म, नवीन आहे एकदम, आता लॅमिनेट करून आणलं.
हे कंडिशन वाचल्या का तुम्ही? काय आहे याच्यात काय मला तुम्हीच सांगा वाचून. चला, काय आहे पहिली कंडिशन काय आहे?
हो. लॅमिनेशन आता केलंय.
सांगा ना, वाचा ना तुम्ही.
नाही तुम्ही सांगा ना.
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला झेरॉक्स पाहिजे का?
नाही तुम्ही सांगा, तुम्ही तुम्ही लायसन दिले ना, तुम्ही सांगा आम्हाला.
हो ना.
लायसन तुम्ही दिले मला, त्याच्या अटी काय आहेत मला सांगा.
तुम्हाला मी काय म्हणायचं आहे का, मी काय म्हणतो तुम्हाला, याची झेरॉक्स पाहिजे का तुम्हाला?
त्या अटींच्या झेरॉक्सची गरज आमच्याकडे आहे, आमच्याकडे लायसनची कॉपी आहे.
फोटो काढून घ्या. हां, बर,
या अटींमध्ये तो बसतोय का मला ते पहिलं सांगा.
चालेल. ब नसल बसत ना तर ते रद्द होणार लायसन्स.
हा, लायसन ही रद्द होणार आणि हेही निघणार.
हां, चालेल. हो हो, बिलकुल बिलकुल.
मला सांगा ना तुम्ही त्याच्या आहेत का?
तुम्हाला अहवालाची अहवालाची प्रत देतो मी तुम्हाला.
मला कंडिशन सांगा ना. ठीक आहे, आम्हाला अहवालाची प्रत द्यावीच लागेल.
हो ना.
ठीक आहे, तुम्ही आमच्या काय ह्याच्यासाठी नाही देत ते,
हं.
आता काय करणार आहे त्याचं तुम्ही?
ते इकडे द्या एक मिनटं जरा, त्याचे
हं.
आता काय करणार आहे त्याचं ते
कॉपीचे एक व्हिडिओ काढून घ्या.
करतील ना कारवाई चालू पंचनाम्याची.
सांगून घ्या सगळ्या गोष्टी. तेच मी विचारते काय करणार आहे आता ते पण सांगून घ्या. असं नाही होईल आम्ही इकडून निघायला आणि परत तिथं आत कोण दुसरे शिरायला आतमध्ये.
काय त्याच्या नियम अटी आहे, त्या नियम अटीनुसार मला एक एक क्लिअर करून सांगा ना.
ते अजिबात नाही पाहिजे.
त्याची पायमल्ली केली का नाही केली आम्हालाही समजल. तुम्ही जे म्हणताय ना कायदेशीर आहे, मग कायदेशीर असताना यांनी कशा काय या अटींचा भंग केला? भंग केला म्हणजे तो कायदेशीर होणार आहे का? कसं काय होईल तो कायदेशीर?
भंग कायदेशीर नाही होत ना.
मग
आतमधले घेतली का सगळी?
लायसन ही रद्द झालं पाहिजे. इतक्या वर्ष त्यांनी धंदा केलाय, त्याच्यावरती कायदेशीर कारवाई पण झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी त्वरित झाल्या पाहिजे. तुम्हाला आम्ही दोन दिवसाची मुदत देतोय, दोन दिवसात हे सगळं काढायचं इथलं. जर नाही निघालं तर पुढच्या परिणामांना तुम्ही सगळ्यांनी तोंड द्यायचं आणि तुम्हीच जबाबदार, एवढं पण सांगतो.
तुम्ही जबाबदार, तुम्ही जबाबदार.
आम्हाला आता ओके, हे काम तुमचं आहे, हे काढणं बिडणं हे आमचं काम नाही आहे. आम्ही नगरपंचायतकडनं जे काही सहकार्य अपेक्षित आहे ते करू तुम्हाला, पण हे निघालं पाहिजे, इथं नाही पाहिजे.
निश्चित,
पुढेही तो एक धंदा चालू आहे, तोही बंदच झाला पाहिजे. तो घरात घरात तिला काय लायसन दिले का तुम्ही?
बिलकुल.
मग कसं काय विकती ती? कसं काय परत चार दिवसांनी परत विकायला चालू होती ती?
तिथं पण एक आहे, तिथं पण एक आहे, तिथं सगळ्यात जास्त त्रास आहे.
किती त्रास आहे लोकांना त्याचा.
तिथे पण कारवाई झालेली आहे आपल्या, तुम्ही केलेलं आहे कारवाई
हा, अहो कारवाया रेकॉर्डवर
काय नाही, येतात आणि
अहो, कारवाया
दाखवण्यासाठी नका करू.
जातात,
किती कारवाया झाल्या आणि
रेकॉर्डवर.
काय नाही झालं.
किती किती प्रसिद्धी प्रसिद्धीत आल्यात त्या कारवाया मला सांगा. दाखवा पेपरच्या तुमच्या बातम्या
कारवाई झाली असती ना तिथून येऊन जातात
कुठल्या कारवाईला अंतर्गत गुन्हे दाखल ते बी सांगा ना.
की इतक्या कारवाया केल्या तुम्ही म्हणून.
आणि परत थोड्या वेळाने ते चालू होतंय सगळं तिथं. त्या त्यांच्या कारवाई आम्हाला चांगल्या माहिती आहेत. आमच्या असे लेडीज लोक चालले की त्यांच्या समोर देतात तिथं, आणि ते पण लेडीज लोकच देतात. एवढ्या तिथं कारवाई चालू आहेत तुमच्या.
आणि ज्या कारवाया केल्यात ना त्याच्या किती पेपरला तुमच्या कारवायांची प्रसिद्धी झाली मला तेही दाखवा. वडगाव मावळ म्हणल्या किती केल्या तुम्ही आता?
तडीपारीचा राईट आहे.
हा,
तीन तीन गुन्ह्यांनंतर तडीपारीचा राईट आहे, तोही वापरला नसेल त्यांनी. हम्म?
ठीक.
तीन तीनपेक्षा जास्त गुन्हे
आता हे तुम्ही अधीक्षक साहेबांना कळवा,
चालेल.
असल्यावरती तडीपारी आहे ना?
ते सैन ते घ्यायचे ते घेतले का त्यांच्याकडनं?
आम्ही तिकडेच जाणार. आम्हाला माहिती आहे तुम्ही कोण कसे आहेत सगळे.
सही शिक्का.
इथलं अख्खा लेखा जोखा आहे आमच्याकडं. किती ताडी केंद्र चालत्यात तालुक्यात आणि किती ताडी निघती, किती निलाव काढताय तुम्ही, त्या निलावात तुम्ही नोंदी किती दाखवताय शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती, किती नोंदींमध्ये तुमचे अं, झाडं दाखवल्यात, किती अस्तित्वात आहे, सगळं आम्हाला नंतर येणाऱ्या काळामध्ये सगळे एक एक गोष्ट काढू. तुम्ही हे पहिलं बघू.
ती झाडं वैयक्तिक मोजून घेऊ ना आम्ही, काय हरकत नाही.
हा, तुमच्याकडे नोंदी किती आहेत आणि तिथं किती अस्तित्वात ते पण बघू आम्ही सगळ्या गोष्टी.
नगरपंचायतची झाडं घेतली आम्ही मोजून. नगरपंचायतनी लावलेली अठ्ठावीसशे साठ
मला लॉक
तुम्ही करा तुमची
झाडं मी मोजली.
लावायचं ना.
कारवाई, आम्हाला तुमच्या कारवाईत आता हस्तक्षेप नाही करायचा. तुम्ही कारवाई करा, आम्ही जे काय ते लेखी स्वरूपात घेऊच तुमच्याकडनं. आणि आमच्याकडे आहे सगळ्या या गोष्टी इथल्या.
थांबा, नका जाऊ.
ते सगळं आहे ना घेऊन आले आज सगळे आम्ही घेतले करून आलो.
गेल्यावर उगाचच.
हो, त्या दोघांचे
यांना तीन गुन्हे दाखल झाले.
थांबा ना.
घ्या ना ते अं, दुय्यम.